तर श्रावणामध्ये आलेल्या अंगारकी चतुर्थी निमित्तानं भाविकांनी ganesh मंदिरांमध्ये मोठी गर्दी केली आहे. mumbai मध्ये सिद्धिविनायक मंदिरात पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. पुण्यामध्ये दगडूशेठ मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची रीघ बघायला मिळते. श्रावण महिन्यातील चतुर्थीला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय, सिद्धिविनायक मंदिर आणि दगडूशेठ मंदिरातली ही दृश्य.
आज अंगारक संकष्ट चतुर्थी आहे आणि त्यानिमित्त mumbai तलं प्रसिद्ध असलेलं सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये भक्तांची प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर सध्या मी सिद्धिविनायक मंदिरामध्ये आहे आणि महाराष्ट्रातून भक्त हे बाप्पाच्या दर्शनासाठी mumbai मध्ये येत असतात, सिद्धिविनायकाचं दर्शन घेत असतात. त्यात आज श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातील मंगळवार आहे आणि या मंगळवारी अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे महत्त्वाचा मानलं जाते. श्रावण महिना हा महत्त्वाचा असतो, त्यात मंगळवार आणि अंगारक संकष्ट चतुर्थीचा हा योगायोग आलेला आहे. त्यानिमित्त मोठ्या संख्येने राज्यातून भक्त, ganesh भक्त असतील किंवा भाविक असतील, हे सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी mumbai मध्ये येत असतात. अनेक भक्त हे पायी देखील आलेले आहेत, तर काही भक्त हे आजूबाजूच्या परिसरामधून बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले पाहायला मिळत आहे. सिद्धिविनायकाचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाकडून पूर्णपणे खबरदारी घेतलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर प्रचंड गर्दी सध्या पाहायला मिळते. पुरुषांची वेगळी रांग आहे, स्त्रियांची वेगळी रांग आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी सोडलं जात आहे. पहाटे 3 वाजल्यापासून बाप्पाचं मंदिर हे भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये किंवा मंदिराच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील पाहायला मिळत आहे आणि दिवसभर जसा जसा दिवस पुढे जाईल तशी तशी ही भक्तांची गर्दी अशीच वाढत राहणार आहे. अंगारक संकट चतुर्थी, मंगळवार आणि श्रावण महिन्याचा असा हा योगायोग जुळून आलेला आहे आणि त्यानिमित्त अनेक भक्त हे सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा करत असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, pudhari news, Mumbai.
Angarak चतुर्थी निमित्त पुण्यातल्या दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये मोठी भाविकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते आहे. आज सकाळपासून दगडूशेठ मंदिरामध्ये पूजा अर्चा, आरती, हवन सुरू आहे. त्याचबरोबर गणेशाला जे आहे ते मोठी सजावट करण्यात आली आहे. सकाळपासून डाळिंबाचं नैवेद्य जे आहे ते गणपती समोर आपल्याला पाहायला मिळतंय आणि अंगारक चतुर्थी निमित्त प्रत्येक पुणेकर जो आहे तो सकाळपासून मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतोय. मंदिरातली ही सगळी गर्दी आपण पाहतोय. सकाळी 6 वाजल्यापासून जी आहे ती ही सगळी गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. जिल्हा प्रशासना दगडूशेठ प्रशासनाकडून सुद्धा मोठं नियोजन करण्यात आले, मोठी पूजा अर्चा करण्यात आली आहे. मंदिराच्या पूर्ण गाभाऱ्यामध्ये जे आहे ते मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या बाहेर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात भाविक ज्यांना मंदिरामध्ये येणं शक्य नाही त्या सगळ्या भाविकांनी बाहेरून दर्शन घेऊन जाण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी केलेली आहे. अतिशय भक्तिभावाने, प्रेमाने आपल्या देवाकडे साकडं मागण्यासाठी प्रत्येक पुणेकर दगडूशेठ मंदिरामध्ये आज दर्शनासाठी गर्दी करताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.